Sarpanchancha Mulaga. लेखिका Mukta Bam. ए पळ पळ पळ, पकड त्याला, सई ओरडली आणि माहेलका अजून जीव खाऊन पळू लागली. गुरुकुलाच्या अंगणात पकडापकडीचा खेळ अगदी रंगात आला. माहेलकावर राज्य होतं आणि ती तानाजीला पकडण्याचा प्रयत्न करत होती. सईचं ओरडणं ऐकून तिनं अजूनच वेग वाढवला आणि तानाजी पुढे पुढे जात होता. माहेलकानं हात पुढे केला आणि त्याचा शर्ट पकडायचा प्रयत्न केला. नेमका त्याच क्षणी तानाजी खाली वाकला, त्यामुळे माहेलकाचा हात हवेतच फिरला. माहेलका अजूनच वेगात पळू लागली. तानाजीनं पटकन दिशा बदलली, पण तोपर्यंत माहेलकाचा हात त्याच्या कोपराला लागला होता. तानाजीवर राज्य, तानाजीवर राज्य, सगळे ओरडू लागले आणि माहेलका धापा टाकत असतानाच हसू लागली. सईनं उड्या मारल्या आणि माहेलकाला मिठी मारली. चला चला पळा, नाहीतर पकडेल ना, असं कुजबुजत सगळे तानाजीपासून दूर जाऊ लागले. पण तानाजीनं पाठ फिरवली आणि तो कुंपणाच्या दिशेनं चालू लागला. हे काय झालं? तुझ्यावर राज्य आहे, कुठे चाललास तू? सई त्याला थांबवत म्हणाली. मला नाही खेळायचं, मी काय आऊट नव्हतोच, मी नाही राज्य घेणार. आ, असं कसं? आम्ही सगळ्यांनी पाहिलं माहेलकाने आऊट केलं तुला. हा, तिने मुद्दाम असं केलं, मग मुद्दाम ती माझ्याच मागे लागली.
Sample complete. Ready to continue?